मेट्रो 12 पहिली पायाभरणी डोंबिवली शीळ रोडवर. मेट्रो 12 पहिली पायाभरणी डोंबिवली शीळ रोड येथील रुनवल समोरील व नवीन पलावा रस्त्याच्या कडेला पूर्ण झाली. लवकरच पुढील कामाला सुरुवात होणार. इन्फ्रामॅन संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून आम्हा कल्याण डोंबिवलीकरांचे अजून एक दिव्य स्वप्न पूर्णत्वास येणार. मुंबईच्या जवळ आहे परंतु तरीही मुंबईपासून खूप दूर आहे अशी अवस्था कल्याण आणि डोंबिवली परिसराची होती. मुंबईत नोकरीनिमित्त जाणारे चाकरमानी, शिक्षणाच्या निमित्ताने जाणारे विद्यार्थी आणि इतर कामानिमित्त मुंबईत जाणारे नागरिक यांची ससेहोलपट आणि मनस्ताप आता कमी होणार आहे. या केवळ कल्पनेने सुद्धा एक समाधानाची भावना निर्माण होत आहे. 12 म्हणजे एक तप म्हणजे 12 वर्षे. त्यामुळे मेट्रो 12 ही 12 वर्षे रखडणार की काय अशी भीती मला वाटत होती. परंतु अशक्य ते शक्य करून दाखवायचे ही जणू या महायुतीची रीतच आहे. मेट्रो 12 या उन्नत मेट्रो मार्गाच्या मार्गिकेच्या बांधकामाला रविवारी मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते भूमिपूजन करत सुरुवात करण्यात आली. मेट्रो 12मुळे कल्याण लोकसभेसह आसपासच्या शहरांच्या वाहतूक व्यवस्थेचा चेहरा मोहरा बदलून जाणार असल्याचे मत यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी व्यक्त केले. तर या मेट्रोमुळे तिसरी मुंबई आता नवी मुंबई आणि कल्याण यांच्यामध्ये विस्तारली जात असल्याचा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नेहमीच व्यक्त करतात. कल्याण ते तळोजा हा देशातील सर्वात लांबीचा असा मेट्रो मार्ग आहे. MMRDAच्या 337 किलोमीटर लांबीच्या मेट्रो प्रकल्पातील हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. कल्याण ते तळोजा असा हा मार्ग असून या मार्गावर 19 मेट्रो स्थानकांचा समावेश आहे. कल्याण, APMC Kalyan, Ganeshnagar, Pisavli Gaon, Golavali, Dombivli MIDC, Sonarpada, Manpada, Hedutane, Kologaon, Niljegaon, Wadavali, Bale, Wakalan, Turbhe, Pisarve depot, Pisarve आणि तळोजा ही स्थानके आहेत. मुंबईतील गर्दीच्या स्थानकात जीवाच्या आकांताने लोकलच्या दरवाजाला लोंबकळणारे नागरिक, लोकलमध्ये शिरल्यावर किमान पाय ठेवायला जागा मिळावी म्हणून गर्दीच्या रेट्याला सामोरे जाणारे चाकरमानी यांची या रोजच्या व्यापातून सुटका व्हावी, ते आरामात प्रवास करत कुटुंबात परतावे, ताजेतवाने राहावेत हेच आता स्वप्न आहे.
शहरी भागासह ग्रामीण भागातूनही जाणारा हा पहिलाच मेट्रो मार्ग आहे. यासाठी 5865 कोटी रुपयांचा खर्च या मार्गासाठी होणार आहे. या मार्गामुळे ठाणे, भिवंडी येथील प्रवासी कल्याणपर्यंत येऊ शकेल आणि पुढे तळोजा मार्गे नवी मुंबई मेट्रोपर्यंत पोहोचू शकतील. भविष्यात मेट्रो 14 अर्थात बदलापूर मेट्रोची उभारणी केल्यानंतर अंबरनाथ बदलापूर हा भाग या मेट्रोमुळे थेट नवी मुंबई, ठाणे, भिवंडी या शहरांशी जोडला जाईल. मेट्रो 5ची संलग्नता मुंबई मेट्रोशी असल्यामुळे रेल्वे प्रवास सोडून मेट्रोने मुंबई, नवी मुंबई, ठाणे यांसारखी शहरे गाठता येणार आहेत. हे स्वप्न गाठणेही आता फार दूर नाही. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.